किचनमध्ये राजगिऱ्याच्या पिठापासून बर्फी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य हे प्रथम साजूक तूप आहे, हे एक वाटी राजगिरा पीठ आहे आणि हा गूळ घेतला आहे. हे पीठ खूप हलकं असतं, त्याच्यामुळे पिठाच्या ह्याने गूळ घेऊन जमत नाही. गूळ हा आपल्या आवडीप्रमाणे त्याला जसा लागेल तसाच घालणार आहे, कारण एकदम पीठ हे हलकं आहे, त्याच्यामुळे त्या पिठाच्या ह्याच्यावर काही जाऊन जमत नाही. आपल्याला जसं गोड हवं असेल तेवढाच तो गूळ घालायचा. त्याच्यासाठी आता प्रथम मी कढई तापत ठेवली आहे, मी तूप घालते तापायला. आधी दोन चमचेच तूप घालणार आहे, नंतर तूप घालता येतं आपल्याला. आपलं तूप गरम होतंय, त्यावर मी पीठ ओतते. हे बघा, एकदम असं हलकं फुलकं हे पीठ आहे. दिसतं ते भरपूर, पण प्रत्यक्षात वजनाला अक्षरशः पन्नास ग्रॅम हे पीठ आहे. ते पीठ हे पन्नास ग्रॅम जेमतेम, पण ते हलकं ना. हे बघा, आता आपला पिठाचा थोडा कलर बदलायला लागलाय. चांगलं ते अजून भाजायला हवंय. एकदम छान भाजून घ्यायचं. एकदम राजगिरा हा एकदम पौष्टिक आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रथिनं आहेत. राजगिऱ्यामध्ये केसांसाठी राजगिरा उत्तम आहे. राजगिऱ्यानं हिमोग्लोबिन वाढतं. रोज जर राजगिऱ्याचा एक लाडू खाल्ला तर आपलं हिमोग्लोबिन नक्की वाढतं. राजगिऱ्याचे खूप फायदे आहेत. राजगिऱ्याचं खमंग पीठ असं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्या खालचा गॅस मी घालवून टाकणार आहे. आणि यामध्ये गूळ घालणार आहे. बेताचा घालणार आहे, कारण पीठ ते जास्त नाही आहे.
ह्या गुळात गूळ आणि पीठ, गूळ आपला मेल्ट झाला की आपण आपली बर्फी सेट करायला एका ताटात काढायची. आपला गूळ असा सगळा त्याच्यात मेल्ट करून घेऊया. बघा, आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. दोन मिनटं अजून हे कोमट होऊन दे, मग आपण ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये ओतून घेणार आहोत. तसं ते वेळेवरच ओतायला लागतं, नाहीतर फळफळतं. त्याच्यामुळे आता मी ओतूनच घेते. मध्ये थोडीशी वेलची पावडर घालते. आपलं खमंग मिश्रण तयार आहे. तर हे मी ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये ओतणार आहे, आणि ते झटकन सुकत जाईल. त्याच्यामुळे आपल्याला ते वेळेवर त्याच्या वड्या थापून घेणं गरजेचं आहे. ही सगळी प्रोसेस झटझट करावी लागते. आता या वड्या आपल्याला गरम असतानाच कट करून घ्याव्या लागतात, कारण शेवटी तो राजगिरा आहे, फळफळीत होतात त्याच्या वड्या. त्याच्यामुळे ओल्या असतानाच कट करून घ्यायच्या.
अशी ही आपली राजगिऱ्याची वडी खाण्यासाठी तयार आहे. उपवासासाठी केलेली वडी खाण्यासाठी तयार आहे. तर ही मी कशी केली ह्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.